हॅलो फ्रेंड, मी ठेवत आहे इथं तेल तापायला. मी करणार आहे भजी. इथं घेतलेला आहे कांदा, मिरची, कोथिंबीर, जिरं आणि इथं ओवा घेतलेला आहे. तेल ठेवलेलं आहे तापायला. आज रक्षा पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा भावांना आणि बहिणींना. मी करत आहे आज पुरणपोळीचा स्वयंपाक. माझं पुरण शिजून झालेलं आहे, वाटून झालेलं आहे. इथं मी येळवणी काढून घेतलेले, फोडणी द्यायचे. पापड असे तळून घेतलेले आहेत, कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलेले आहेत. पुरण असं वाटून घेतलेलं आहे, गूळ, सुंठ, बडीशेप सगळं घालून एकजीव करून मी परतून पण घेतलेलं आहे. आणि आमटीला लागणारं साहित्य घेतलेलं आहे. मी इथं खोबरं घेतलेलं आहे भाजून, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, जिरं, कोथिंबीर आणि कांदा घेतलेला आहे भाजून. आता हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. इथं मी भज्यासाठी तेल ठेवलेलं आहे. आता मी कांदा टाकून घेते, मिरची टाकून घेते, कोथिंबीर टाकून घेते आणि जिरा आणि ओवा पण टाकून घेते. कांदा असा खूप बारीक पण नाही चिरला मी, थोडासा मोठा मोठा चिरलेला आहे. मी खायचा सोडा घेते, थोडासा खायचा सोडा टाकते, आपले भजी फुगले पाहिजे. चवीनुसार मीठ टाकून घेते मी. थोडीशी हळद टाकते. थोडीशी टाकते, बाकीचे आता आपल्याला जेवढं लागतं तेवढं बेसन घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून आपण मळून घेऊया पीठ भज्याचं. पाहून घ्या, मी थोडं थोडं मिक्स करून घेते. आज कोण कोण रक्षाबंधनला काय काय करतं गोड ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. परत एकदा रक्षाबंधनच्या सगळ्यांना शुभेच्छा, भावांना आणि बहिणींना. खूप असं घट्ट पण नाही तिंबायचं, थोडंसं सैलच तिंबायचं. पूर्ण मी असा एकजीव करून घेते. आपलं तेल तापतंय तिकडं. पाहून घ्या आपला तिंबलेल्या पिठाला कलर कसा आलेला आहे. आपलं तेल तापत आलेलं आहे, मस्तपैकी वाफ सुटली. मी ह्या गॅसवर येळवणी पण ठेवलेले गरम करायला. ह्याच तेलात आपल्याला फोडणी द्यायची भजी तळून झाल्यावर. आता एक एक करून मी भजी सोडते. त्यात थोडीशी पालक टाकल्यावर पण खूप छान होतात भजी.
बघून घ्या आपली भजी कशी तळतात. थोडासा गॅस बारीक करूया आता आपण. पुरण माझं मस्त असं झालेलं आहे, गूळ टाकून केलेलं आहे. खूप असे लाल पण नाही काढायचे, बारीक गॅसवर असे छान असे तळून घ्यायचे. आपले भजे तयार झालेले आहेत. आपण आता हळूहळू करून काढून घेऊया. पाहून घ्या आपले भजी कसे झालेले आहेत. वास असा खमंग सुटलेला आहे, ओवा जिऱ्यांचा. आता आपण दुसरा घाणा सोडून घेऊया. आता मी एवढेच तळणार आहे, बाकीचे भजे नंतर तळणार आहे गरम गरम. बाकीचं पीठ मी ठेवून टाकणार आहे.
गॅस असा फास्ट नाही करायचा, बारीक गॅसवरच तळायचे, म्हणजे पूर्ण आतून आपले भजी वापरतात. बघा आपल्या भज्याला कलर कसा आलेला आहे, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता आपला दुसरा घाणा तळतोय. आपले भजे दुसरा घाणा पण छान असा तळलेला आहे. आता मी काढून घेते. इथं मी वाटण पण वाटून घेतलेलं आहे, मगाशी दाखवलेलं, फक्त त्यात हळद मी ॲड केलेली आहे. आता आपण तो गॅस बंद करूया आणि तेल भाजीला जेवढं लागतंय तेवढंच ठेवून घेऊया, बाकीचं आपण काढूया. भाजी अशी कटाची बनवायची म्हणल्यावर तेल तर भरपूर लागणार. तेल घेतलेलं आहे मी एवढं. झाडाचा कढीपत्ता आणलेला आहे फोडणीला ताजा ताजा. आता आपण घेऊया त्यात मोहरी टाकून खूप सारी, खूप सारी म्हणजे जेवढी भाजी करायची तेवढे टाकून घ्यायची. आता टाकून घेऊया आपण जिरं. हा कढीपत्ता मी धुतलेला आहे, पाण्यातून काढून घेतलेला आहे. आपल्याला एक टमाटा पण बारीक करायचा आहे त्यात, थोडीशी आंबूस होण्यासाठी भाजी. ते वाटण टाकल्याच्या नंतर मी एक टमाटा बारीक करून घेते. आता आपण कढीपत्ता टाकून घेऊया आणि हा मसाला वाटलेला तेलामध्ये सोडून घेऊया. पाहून घ्या, हळद टाकल्यामुळं मसाल्याला कलर खूप छान आलेला आहे. मी टोमॅटो बारीक करून घेतलेले आहेत, एकच घेतलेला आहे मोठ्या साईजचा, ते पण आपण टाकून घेऊया आणि छान असं परतूया.
मस्त असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं भाजतंय, तेल सुटोस्तर भाजून घ्यायचं, मग सगळा आपला मसाला टाकायचा. मी इथं घेतलेला आहे मसाला टाकण्यासाठी गरम मसाला, मीठ, काळं तिखट आणि लाल मिरची पावडर. मी आता ती टाकून घेत आहे आणि एकजीव करते. जरा गॅस फुल सोडते. जे आहे ते आपलं येळवणीचं पाणी थोडंसं काढून घेते भांड्यात मिक्सरच्या आणि ते थोडंसं टाकून घेते गरम पाणी. म्हणजे जे आपला मसाला टाकलेला आहे ते पूर्ण छान असा तळला जातो. मी अजून पोळ्यांसाठी पीठ नाही मळलेलं, पोळ्या एकदम उशिरानं करणार आहे. मस्त असा मसाला हे होतोय. इकडं आपण येळवणी गरम करायला ठेवलेले. ठसका उठलेला आहे भाजीचा तिखटाचा. आता हे गरम येळवणी केलेले त्यात मी हा मसाला सगळा टाकून घेणार आहे. आता मी हे ह्या गॅसवर तर काढते, ह्या गॅसवर येळवणी ठेवते आणि हे हळूहळू टाकून घेते. गॅस बारीक करते, थोडंसं पाणी ओतते. गरम कढईला सगळा मसाला तळाला लागलेला आहे. आता मी हे हळूहळू टाकून घेते. खूप अशी घट्ट पण नाही करायची आणि पातळ पण नाही करायची. धुवून ठेवलेली कोथिंबीर आहे मी ती थोडीशी कापून घेते.
आपली येळवणीची आमटी पूर्ण शिजलेली. आपण आता गॅस बंद करून टाकूया. आपल्या भाजीला कलर कसा आलाय बघा, आणि खूप पण पातळ नाही आणि खूप घट्ट पण नाही. आमच्याकडे पातळच आवडते. आपला घरचा मसाला आहे. ऑर्डर करायचं तर करून घ्या, दिलेला आहे नंबर मी. एक मिनिट तुम्हाला दाखवते आपली भाजी कशी झालेली आहे येळवणीची. त्यावरनं थोडीशी कोथिंबीर टाकते, पाहून घ्या मस्त झालेले. परत एकदा रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा भावांना आणि बहिणींना. बाय.